15 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री, राज्यपाल आणि राष्ट्रीय श्रम मंत्री यांना एक निवेदन पाठवलेलं होतं. निवेदनामध्ये अर्थातच तक्रार केलेली होती की हे महाराष्ट्राचं जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते अत्यंत निष्क्रिय आहे आणि कोणताही कायदा या मंडळामार्फत न राबवता, न पाळता बांधकाम कामगारांची चेष्टा सुरू आहे. आता या निवेदनाला उत्तर द्या म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी आदेश केल्यानंतर या मंडळाच्या सचिवांनी उत्तर पाठवलेलं आहे आणि या उत्तरामध्ये नमूद केलेलं आहे की आम्ही जे काम करीत आहोत त्याच्यामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये 90 लाख बांधकाम कामगारांनी नोंदणीसाठी अर्ज केलेले आहेत. त्याच्यातले 19 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज हे त्यांनी 1 रुपये भरला नाही म्हणून त्यांचे अर्ज रद्द झाले. या एका गोष्टीचा आपण जर मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की 19 लाख बांधकाम कामगारांना त्यांनी कळवलं नाही की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, फक्त मेसेज पाठवला. मग आता बांधकाम कामगार जो आहे तो मेसेज कुठे वाचणार <clears throat> रोजच्या या कामाच्या गडबडीमध्ये, त्यामुळे हे रद्द झाले. आणि 33 लाख बांधकाम कामगार सध्या जीवित आहेत, नोंदीत आहेत असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. 7 लाख कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. तर ही जी आकडेवारी आहे त्याच्याबद्दल आमचं पहिल्यापासूनचं हे म्हणणं आहे की 2014 साली महाराष्ट्र शासनाने आदेश केलेला आहे की बांधकाम कामगारांच्या अर्ज एक महिन्यापेक्षा जास्त काळ प्रलंबित ठेवू नका. अरे सरळ तुम्ही मंजूर करा ना आणि मग त्याचं व्हेरिफिकेशन घ्या, खरा आहे खोटा आहे. परंतु हे मंजूर करायला सुद्धा एक एक वर्ष घेतात, नूतनीकरण करण्यासाठी एक एक वर्ष घेतात. एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना अंत्यविधीची रक्कम मिळण्यासाठी वार्षिक श्राद्ध झाल्यानंतर सुद्धा ती रक्कम मिळत नाही <clears throat> आणि असा हा सगळा कारभार सुरू आहे. तर सध्या ही जी अवस्था आहे त्याच्याबद्दल आम्ही 2-3 गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. एक तर हे मंडळ जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवलंब करत नाही, आदेश मानत नाही, अत्यंत निर्लज्जपणे या कायद्याचं उल्लंघन चालू आहे. साधी सरळ गोष्ट सांगितलेली आहे मुंबई हायकोर्टनी 24 नोव्हेंबरला की तुम्ही मुंबई महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जी तुमची ऑनलाईन पद्धत होती ती पूर्ववत तुम्ही सुरू करा, आहे तशी सुरू करा. पण त्यांनी ती केली नाही. आजही सगळे अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत. एखाद्या बांधकाम कामगाराने अर्ज केला, अर्ज करताना जर त्याच्या हातून चूक झाली तर त्याला दुरुस्त करायची परवानगी नाही. समजा स्पेलिंग चुकलेला आहे, आधार कार्ड क्रमांक चुकलेला आहे, पासबुक क्रमांक चुकलेला आहे, तर त्याच्याबद्दल नावात दुरुस्ती करायची आहे. तर हे सगळे अधिकार जे आहेत ते कामगारांना देण्याऐवजी त्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक कामगार आयुक्तांच्याकडे दिलेले आहेत आणि त्यांच्याकडे एकूण कामाचा व्याप बघितला तर त्या ठिकाणी न्याय मिळत नाही आणि बांधकाम कामगार हेलपाटे मारून मारून बोंबलत बसायची पाळी त्यांच्यावर आलेली आहे. तर हे चालू आहे. आणि आता सध्या सगळे जे कार्यकर्ते आहेत, संघटना आहेत, त्या सगळ्या या भांडी वाटप आणि सुरक्षा संच वाटपामध्ये अडकलेल्या आहेत. आणि अर्थातच कामगारांचा दबाव आहे की त्यांना भांडी मिळाली पाहिजेत आणि त्यांना संच मिळाला पाहिजे. मराठीत एक म्हण आहे, चोराची लंगोटी. चोर जर सगळी चोरी करून जरी गेला तरी काय शिल्लक राहिलं. तशा पद्धतीने या भांडी वाटपामध्ये आणि सुरक्षा संचामध्ये कोणाची किती वाटणी आहे, कोणाची किती टक्केवारी आहे, कोणाची किती हप्तेगिरी आहे, हे आता चर्चा करायचं म्हटलं तरी सुद्धा त्याच्यासाठीचे कायदेशीर मुद्दे वेगळे आहेत. परंतु हे बाजूला ठेवून त्यांनी जे आता संच दिले जात आहेत त्याचं नीट वाटप करावं अशी अपेक्षा आहे. आणि आत्तापासूनच कामगार संघटना कार्यकर्त्यांनी, फॉर्म भरणाऱ्या कार्यकर्त्यांनी सावध राहायला पाहिजे, कारण पुढं मोठा धोका आहे. पुढं हा धोका आहे की भारत सरकारने, बीजेपी सरकारने जे 4 लेबर कोड भारतामध्ये लागू करण्याचं ठरवलेलं आहे, जर हे 4 लेबर कोड जर लागू झाले तर ह्या बांधकाम कामगार कायद्याचे 2 तुकडे होणार आहेत. एका कोडमध्ये निम्मा कायदा जाणार आहे, दुसऱ्या कोडमध्ये निम्मा कायदा जाणार आहे. आणि ही जी आत्ता जी पद्धत आहे की मंडळाकडे सेस जमा होतो, उपकर जमा होतो, तो फक्त बांधकाम कामगारांसाठीच खर्च केला जातो. परंतु याच्यानंतर ज्यांनी श्रम कार्ड काढलेलं आहे त्या सर्वांच्यासाठी ही रक्कम विभागली जाणार असल्यामुळे आत्ता जे काही मिळतं एवढा संघर्ष करून त्याचा सरळ सरळ विल्हेवाट लागण्याचा धोका याच्यातून निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला हे जे मंडळाचं राज्याचं नियंत्रण आहे तेही काढून घेऊन केंद्राकडे जाणार आहे. तर हा एक सर्वात मोठा धोका या निमित्ताने येणार आहे आणि त्याच्याविरुद्ध आपल्याला संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या संघर्षाचं पाऊल म्हणून आपण 20 मेला महाराष्ट्रातले हे जेवढे 90 लाख बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे त्यांनी एक दिवस काम बंद ठेवून शक्य असेल त्या ठिकाणी तहसीलदार कचेरी असेल, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय असेल, कलेक्टर कचेरी असेल, त्या ठिकाणी निदर्शनं करून हे 4 लेबर कोड सक्तीने लावायचा प्रयत्न आहे ते हाणून पाडा आणि ते रद्द झाले पाहिजेत अशी मागणी करून बांधकाम कामगारांच्यासाठी योग्य पद्धतीनं कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी आपण मागणी केली पाहिजे. कारण आज महाराष्ट्रामध्ये एका बाजूनी हे मुंबई हायकोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी केली जात नाही, दुसऱ्या बाजूला 2021 साली मुंबई उच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे की बांधकाम कामगारांना बोनस द्यावा, सानुग्रह अनुदान द्यावं. माजी कामगार मंत्र्यांनी 6 महिन्यापूर्वी घोषणा केलेली होती की आम्ही 5,000 देऊ, ते त्याच्याबद्दल हे सगळे आत्ताचे कामगार मंत्री आणि सरकार विसरलेलं आहे आणि ते बोनस देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्यास तयार नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की बांधकाम कामगारांची घरांची योजना सगळी ढेपाळलेली आहे, त्याच्याबद्दलचे काही प्रयत्न केले जात नाहीत, अशी स्थिती आता आपल्यासमोर आहे. पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये लागू झालेली नाही आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कामगार कर्मचारी विमा योजना आहे त्याची अंमलबजावणी लागू करावी कामगारांसाठी अशी आपली मागणी आहे. तर या सर्व मागण्यांच्या संदर्भामध्ये विचारात घेऊन आता आपली जोरदार तयारी ही करा की 20 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये 90 लाख बांधकाम कामगारांनी देशव्यापी संपामध्ये भागीदारी करावी, जोरदार भागीदारी करावी असे आवाहन मी आपल्याला करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. जरूर काही आपण शंका असेल, प्रश्न असेल तर संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते 10 लाखापेक्षा जास्त लोकांनी आतापर्यंत बघितलेले आहे, 10,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. आपणही सबस्क्राईब व्हा आणि हा संदेश सर्व कामगारांच्यामध्ये जाण्यासाठी आपण हे फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांच्यामध्ये पोहोचवून आपण लढ्याची जोरदार तयारी करा, एवढी विनंती करून मी आज आपलं माझं म्हणणं आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.